राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बघा, असं बोलतात ना की नियतीचा खेळ कधी चुकत नाही. म्हणजे कितीही पैसा असू द्या, सत्ता असू द्या, पावर असू द्या, जर एकदा का देवाच्या न्यायालयामधून आदेश निघाला की तुम्हाला दुनियातला कोणी वाचवू शकत नाही. अशाच प्रकारची घटना बीडमध्ये घडलेली आपल्याला बघायला मिळते. बीड आणि त्यातल्या त्यात परळी हा एक असा तालुका आहे मित्रांनो की या ठिकाणी क्राईमबद्दलचे ना सगळ्यात रेकॉर्ड ब्रेक झालेत तिकडचे. मी तर बोलतो पूर्ण भारताचे रेकॉर्ड ब्रेक त्या ठिकाणी झालेत की काय, असा देखील संशय दाट येतोय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की santosh Deshmukh जे आपले मस्साजोग बीड या गावचे सरपंच होते, त्यांची कशा प्रकारे निर्घृण अत्यंत क्रूरपणे हत्या केली. हे एकटे santosh Deshmukh नाही आहेत जे परळी आणि इतर भागातून या टीमने या गँगनी संपवलेत, असे अनेक लोक आहेत. पण संतोष देशमुखांचं दैव इतकं चांगलं की त्यांच्यामुळं ह्यांच्या सगळ्यांच्या बुडाला सुरुंग लागलेला आहे. आणि ही केस कितीही प्रयत्न केला, कितीही मोठमोठ्या ऑफर टाकल्या तरी देखील कोणी सोडवायला तयार नाही किंवा ह्यातून कोणी आता सुटायला तयार नाही. आणि आत्ता तर अशा प्रकारचा धक्कादायक पुरावा हातात आलेला आहे CIDच्या आणि SITच्या हातामध्ये की आता यांचा बाप काय, यांच्या बापाचा बाप जरी आला ना तरी देखील आता ह्यांना कोण सोडू शकणार नाही. फक्त राजकारणी लोकांनी जास्त डोके घालू नये त्याच्यामध्ये. आणि देवेंद्र फडणवीस असतील, ajit pawar असतील, एकनाथ शिंदे असतील, एकनाथ शिंदेंचा तर तो रोल नाही आहे ना तो प्रांत आहे, परंतु उरलेले दोन जे आहेत मंत्री, जर का यांनी या ठिकाणी लक्ष जरा कमी घातलं ना तर हे जे आरोपी आहेत ह्यांच्या बापाचा बाप जरी आला तरी आता सुटू शकत नाहीत. अशा प्रकारचं धक्कादायक एव्हिडन्स आता CID आणि SITच्या हातात लागलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये ज्या वेळेला खंडणीसाठी फोन केलेला, तो फोन केलेला विष्णू चाटेच्या ऑफिसमधून, आणि या फोन करण्याच्या वेळेला विष्णू चाटे, प्रतीक घुले, सुदर्शन घुले, तुम्हाला सांगतो जे काही त्याची गँग होती जी 6 तारखेला 6 डिसेंबरला ह्याला गेलेली ऑफिसमध्ये, ही गँग आणि walmik karad स्वतः हे विष्णू चाटेंच्या ऑफिसमध्ये होते. एक अत्यंत धक्कादायक CCTV phootage आता CIDने कलेक्ट केलेले आणि ते CIDच्या म्हणण्यानुसार CCTV phootage असं आहे की ज्या वेळेला संबंधित अधिकाऱ्याला म्हणजे शिंदे नावाच्या त्या अधिकाऱ्याला, कंपनीच्या अधिकाऱ्याला walmik कराडनी विष्णू चाटेच्या फोनवरून शिवीगाळ फोन लावून धमकी दिली, शिवीगाळ दिली केली आणि सुदर्शन घुले येईल, सुदर्शन घुले आल्यावर जो काही तुम्हाला सांगेल तसं तुम्ही करा, नाहीतर तुमचे हातपाय तोडू आणि कंपनी बंद पाडू, अशा प्रकारचा एक कॉल केलेला. आणि तो कॉल केलेला विष्णू चाटेच्या मोबाईलवरून, हे ह्या अगोदर विष्णू चाटेने देखील ते मान्य केलं होतं.
आता तो CCTV footage आहे तो विष्णू चाटेच्या ऑफिसच्या शेजारच्या दुकानाचा CCTV footage आहे आणि त्या CCTV फुटेजमध्ये असं दिसतंय की ज्या वेळेला हा कॉल केला गेला त्याच्या काही वेळापूर्वी ही सगळी लोकं त्या CCTV फुटेजमध्ये दिसत आहेत की विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये गेले आणि काही वेळानंतर ते विष्णू चाटेच्या ऑफिसमधून बाहेर पडले. हा फार महत्त्वाचा एव्हिडन्स आहे. तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेल किंवा मी सांगितलं किंवा नसेल सांगितलं किंवा इतर अजून तुम्ही कुठून ऐकले की नाही ऐकलं मला माहिती नाही खरं तर, परंतु विष्णू चाटेंनी त्याचा स्वतःचा मोबाईल हा गायब केलेला आहे. तो अजूनपर्यंत पोलिसांच्या हातात सापडलेला नाही आहे, जेणेकरून ते पुरावे मिळतील म्हणून काही कॉलिंगचं वगैरे. पण सध्या टेक्नॉलॉजी एवढी वरच्या लेवलला असताना मोबाईलची काही गरजच लागत नाही, सगळा डाटा रिकवर होतो विदाऊट मोबाईलनी. तसं आपले सायबर पोलीस, सायबर आपलं डिपार्टमेंट प्रचंड जोराचं आहे, ताकदीचं आहे. परंतु विष्णू चाटेचा मोबाईल अजूनपर्यंत सापडला नाही आहे. विष्णू चाटे असेल, विष्णू चाटेचा CDR काढलेला आहे, walmik karad चा अजून CDR काढला नाही अशी देखील आपल्याकडे माहिती येते समाज माध्यमांच्या समोर. आता याच्यामध्ये किती तथ्य आहे ते आपल्याला माहिती नाही, परंतु अशी माहिती येते की walmik karad चा अजूनपर्यंत CDR काढला नाही. जर का walmik karad चा CDR काढला तर नोव्हेंबर महिन्यापासून ते 9 तारखेपर्यंत, ज्या दिवशी आमच्या संतोष अण्णा देशमुखांची अत्यंत क्रूरपणे हत्या केली त्या क्षणापर्यंत walmik karad चं कोणाकोणाशी बोलणं झालेलं आहे हे ज्या वेळेला समजेल आणि याच्यामध्ये ते समोरची लोकं कोण आहे, खास करून ते खंडणी मागायचा दिवस, तो नोव्हेंबर महिन्यातला दिवस आणि 6 तारखेला ज्यावेळेला सुदर्शन घुले त्या कंपनीच्या ठिकाणी गेला होता आणि 9 तारखेला म्हणजे विष्णू आपले आमचे संतोष अण्णा देशमुखांची हत्या केली. ह्या 3 दिवसामध्ये, 3 दिवस फार इम्पॉर्टंट, फार फार म्हणजे जास्तीत जास्त करून या 3 दिवसामध्ये किंवा ह्याच्या अगोदर किंवा नंतर एक दिवस या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या walmik karad कोणाकोणाशी बोलला, काय बोलला हे देखील फार समजणं फार महत्त्वाचं आहे. परंतु मी याच्या आधी एक व्हिडिओ बनवलेला आहे की संतोष देशमुखांना न्याय मिळेल की नाही, आता असं आशा कमी झालेली आहे. त्याचं कारण असं झालेलं आहे की बऱ्याच राजकीय हस्तक्षेप त्या ठिकाणी वाढलेला आहे, बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी, परंतु काही अडचणीमुळं त्या ठिकाणी त्या पद्धतीनं म्हणा की आपण तपास होत नाही आहे ज्या पद्धतीनं आपण त्या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. त्याच्यानंतर असे वाटले की न्यायाची अपेक्षा कुठेतरी आपली भंग होताना दिसते आणि न्याय मिळेल की नाही मिळेल हे देखील वाटते. परंतु अशा प्रकारचं जर CID काम करत असेल आणि SIT काम करत असेल तर डेफिनेटली एक आशेचा किरण कुठे ना कुठेतरी आपल्याला जिवंत राहताना दिसतोय. आणि हा जो CCTV फुटेजचा जो काही सगळा पुरावा मिळालेला आहे, हा डिजिटल पुरावा असला तरी पण प्रचंड महत्त्वाचा पुरावा आहे. आणि ह्या पुराव्यानुसार आका तर अडकलायच, आका आता बाहेर निघू शकत नाही. आणि याच पुराव्याच्या अंदाजाने किंवा या पुराव्याच्या आधारे छोट्या आकावरती 302चा गुन्हा दाखल होऊ शकतो कटामध्ये सामील, हत्येच्या कटामध्ये सामील असल्यामुळे. जर हे सगळे एकत्र त्या दिवशी होते खंडणी मागण्या दिवशी, तर डेफिनेटली खंडणीमुळेच हत्या झालेली असं CIDने कोर्टात एकदा सादर केलेलं आहे. आणि आमचे संतोष अण्णा देशमुख खंडणीसाठी आडवे येत होते म्हणून त्यांना रस्त्यातनं बाजूला काढण्यासाठी ही हत्या घडवून आणल्याचं CID already कोर्टात बोललेली आहे. आणि जर का त्या खंडणीच्या केसमध्ये इन्वॉल्ड होते, पुराव्यासहित जर walmik karad त्या ऑफिसमध्ये होते जस्ट फोन करायच्या काही वेळा अगोदर, तर डेफिनेटली आका तर अडकलेत, छोटे आका. पण छोट्या आकांचा हा सगळा काय प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जो पैसा आहे हा खरं तर कोणाचा आहे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीडमध्ये जो पीक विमा समोर येतोय, जो प्रचंड मोठा हा भ्रष्टाचार आहे आणि त्याच्याकडे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष केलं जाते, जाणून बुजून त्या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं जात नाही, भले ते मीडियाकडूनही, इतर गोष्टींकडूनही आणि न्यायालयाकडून आणि सरकारकडून देखील. तो पीक विम्याचा प्रश्न कमीत कमी 5 ते 10 हजार कोटी रुपयांचा आहे. त्याच्यावरती एक समिती नेमलेली आहे. त्या समितीने फक्त ते 300 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला म्हणून सांगितलं. 300 कोटी म्हणजे फक्त आहेत, म्हणजे तुम्ही विचार करा की 300 कोटी म्हणजे या लोकांसाठी फक्त या शब्दापुरते मर्यादित आहेत. पण जसं suresh dhas यांनी मगाशी सांगितलं की हा घोटाळा जो हा झालेला आहे, भ्रष्टाचार जो झालेला आहे पीक विम्याच्यामध्ये, हा फक्त 300 कोटीचा नाही, तो 5000 करोड रुपयेपर्यंतचा घोटाळा असू शकतो. आणि जी समिती आता नेमली होती, ही समितीने तर निकाल दिला तो ठीक आहे, पण आणखी एक स्वतंत्र समिती नेमून या घटनेची पूर्ण चौकशी झाली पाहिजे असं suresh dhas देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी करणार आहेत. मित्रांनो, परळीमध्ये आणखी एक पॅटर्न समोर आलेला आहे, आणखी एक हत्या समोर आलेली आहे. खरं तर ही हत्या आत्ताची नाही आहे, फार जुनी आहे, पण ही महादेव मुंडे नावाच्या एका व्यक्तीची हत्या आहे. आणि महादेव मुंडे यांचा मेहुणा हा कार्यकर्ता म्हणून काम करतो राजकीय लोकांचं. खरं तर हा याच्या अगोदर तो पंकजा मुंडेंकडे काम करत होता, नंतर धनंजय मुंडेंकडे काम करत होता. आणि याच्या सख्या मेहुण्याची हत्या परळीमध्ये तहसीलदार ऑफिसच्या समोर भर दिवसा झाली होती आणि त्या घटनेला बराच वेळ निघून गेलेला आहे. आता त्या काळची म्हणजे तत्कालीन जे PSI होते त्या पोलीस स्टेशनच्या अंडरमध्ये येणारे, त्यांनी त्या आरोपींपर्यंत पोहोचले देखील, सगळ्या गुन्ह्याचा छडा लावला, आरोपी कोणी ते शोधून काढले. पण ज्या वेळेला हे समजलं की आता आरोपी ह्यांना समजलेले आहेत, हे कोण आहेत, तोपर्यंत कोणाचा तरी मोठ्या फोन आला आणि सांगितलं की आरोपीला अटक नाही करायची कुठल्याही आपल्या केसमध्ये, आरोप तुम्ही दुसऱ्याला कोणाला तरी अटक करा. मग तसं suresh dhas सांगितलं यांनी एका फड नावाच्या व्यक्तीला त्या ह्याच्यामध्ये अटक केली. परंतु आज त्या गोष्टीला कमीत कमी 3 ते 4 महिने होऊन गेलेले आहेत. अद्याप तरी त्या केसमध्ये ना कोण बोलते, ना कोणी चर्चा केली, ना त्या केसबद्दल एखादी माहिती समोर आली. हळूहळू suresh dhas ह्या सगळ्या गोष्टी समोर आणतायत.
म्हणजे विचार करा की परळीचं पूर्ण काय जे गुंडाराज आहे ते बिहारला, UPला देखील लाजवण्यासारखं आहे. उगाच आपण त्या बिहारच्या आणि UPच्या आपण खरं तर आपण त्या साईडला कधी गेलो नाही, आपण ती कधी अनुभवली नाही, कधी बघितली नाही. परंतु जे काही मीडियाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत होतं आणि आपल्याला ऐकायला मिळत होतं हे तर आपण आपल्या डोळ्यांनी, उघड्या डोळ्यांनी बघतोय, आपल्याजवळ आपण काय अनुभव करतोय त्या गोष्टी. किती मोठ्या प्रमाणामध्ये परळी आणि बीडमध्ये हा सगळा गुंडाराज सुरू आहे आणि हा कोणाच्या वरदहस्ताने सुरू आहे, इव्हन म्हणा तो व्यक्ती त्याच्यामध्ये सामील आहे, डायरेक्टली म्हणा किंवा इनडायरेक्टली म्हणा. फक्त देवेंद्र फडणवीसांनी थोडीशी जनतेवरती जर दया दाखवली आणि या गोष्टीमध्ये, या केसमध्ये जर पारदर्शकपणाने जर काम केलं, इन्व्हॉल्व नाही झाले, कोणाला पाठिंबा नाही दिला, कोणीही असू द्या, तर खरं सांगतो या केसमध्ये अजून खूप मोठे मासे गळाला लागतील. माझा रोख कोणाकडे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. ते देखील मासे या सगळ्यामध्ये गळाला लागतील, कारण त्या माशांनीच एकमेकांना मोठं केलेलं आहे. त्यामुळे तो मासा नक्की कोण आहे जो गळाला लागू शकतो ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी जे CCTV phootage मिळाले त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? या केसमध्ये walmik karad जे आहेत हे आता चांगले अडकलेले आहेत, ते लवकरात लवकर बाहेर येऊ शकणार नाहीत आणि त्यांच्यामुळं बाकीचे देखील बाहेर आता लवकरात लवकर बाहेर थांबू शकत नाहीत आपण असं म्हणू. त्या CCTV फुटेजच्याबद्दल तुमचं काय मत आहे आणि तो मासा कोण आहे जो मासा देखील या सगळ्या प्रकरणांमध्ये इन्व्हॉल्ड असू शकतो, कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.